खंडणी प्रकरणात माझा काहीही सहभाग नाही, मला यात जाणीवपूर्वक गोवण्यात येत आहे. आरोपी वाल्मिक कराडनं 31 डिसेंबर 2024 ला पुणे सीआयडीला शरण येण्यापूर्वी एका व्हिडिओद्वारे असा खुलासा केला होता. त्याचे वकील अजूनही वारंवार तसा दावा करतायत, परंतु खंडणी प्रकरणातील सर्वात मोठा पुरावा आता पोलिसांच्या हाती लागलाय. सध्या एक व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. केज तालुक्यातील मस्साजोग येथील आवादा पवन ऊर्जा कंपनीच्या अधिकाऱ्याकडे 2 कोटी रुपयांची खंडणी ज्या दिवशी मागितली गेली त्या दिवशीचं सीसीटीव्ही फुटेज आता समोर आलंय, ज्यामध्ये वाल्मिक कराडसह सर्वच प्रमुख आरोपी एकत्र दिसून येत आहे. पोलिसांच्या तपासात हा अत्यंत महत्त्वाचा पुरावा मानला जातोय. व्हायरल होत असलेल्या सीसीटीव्ही व्हिडिओ मागची इनसाइड स्टोरी काय, यात आरोपी सोबत कोणते पोलीस अधिकारी दिसून येत आहे, त्यांचा सहभाग काय, सविस्तर पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, तुम्ही जर आतापर्यंत आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर सबस्क्राईब करा. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतात Maharashtra Bhumi. मस्साजोग येथील पवन ऊर्जा कंपनीचे प्रकल्प अधिकारी संजय शिंदे यांनी वाल्मिक कराडने त्यांना 29 नोव्हेंबर 2024 ला विष्णू चाटेच्या फोनवरून खंडणी संदर्भात धमकी दिल्याची फिर्याद दिली होती आणि खंडणी प्रकरणातूनच santosh deshmukh यांची क्रूर हत्या करण्यात आल्याचं SIT तपासात पुढे आलंय. त्यानुसार सर्व आरोपींवर मोक्का अंतर्गत कारवाई देखील झाली आहे. पण walmik karad विरोधात 2 कोटी खंडणी मागितल्याचा कोणताही पुरावा आजपर्यंत पोलिसांना सापडलेला नाहीये. त्यामुळे त्यांच्या जामिनाचा मार्ग मोकळा झाल्याचा दावा आरोपीचे वकील ॲडव्होकेट अशोक कवडे करत होते. परंतु ज्या दिवशी खंडणी मागितल्याचा आरोप प्रकल्प अधिकारी शिंदे यांनी केला होता त्याच दिवशीचा एक सीसीटीव्ही व्हिडिओ सध्या समोर आलाय. तो व्हिडिओ 29 नोव्हेंबर 2024चा असून राष्ट्रवादी काँग्रेसचे तत्कालीन तालुकाध्यक्ष आणि वाल्मिक कराडचा मावस भाऊ विष्णू चाटेच्या केज शहरातील कार्यालयाबाहेरचा असल्याचं सांगण्यात येत आहे. कार्यालयाच्या बाजूला असलेल्या एका दुकानाच्या सीसीटीव्ही मध्ये हे दृश्य कैद झाल्याचं बोललं जात आहे. सकाळी 11 वाजून 25 मिनिटांनी walmik karad आणि त्यांची गँग 2 पोलिसांसोबत त्या कार्यालयात दाखल झाली आणि ठीक 11 वाजून 39 मिनिटांनी सर्वजण बाहेर आले. म्हणजे जवळपास 15 मिनिटं त्यांच्यामध्ये कार्यालयात चर्चा झाली आणि याच वेळेत प्रकल्प अधिकारी शिंदे यांना विष्णू चाटेच्या फोनवरून वाल्मिक कराडनी खंडणी संदर्भात धमकी दिली होती. या व्हिडिओमध्ये walmik karad स्वतः आणि त्यांच्यासोबत विष्णू चाटे, सुदर्शन घुले, प्रतीक घुले, कृष्णा आंधळे हे santosh deshmukh हत्या प्रकरणातील आरोपी दिसतात. त्यांच्यासोबत बालाजी तांदळे नावाचा देखील एक व्यक्ती असून धक्कादायक गोष्ट म्हणजे 2 पोलीस कर्मचारी सोबत दिसतात. त्यात एक जण हा पोलीस निरीक्षक राजेश पाटील तर दुसरा पोलीस कॉन्स्टेबल गीते असल्याचं बोललं जात आहे. यातील राजेश पाटील या पोलीस अधिकाऱ्याला यापूर्वीच निलंबित करण्यात आलंय. आता या व्हिडिओमध्ये दिसल्यामुळे त्याला या प्रकरणात सह आरोपी करण्याची मागणी आणखी जोर धरताना दिसते.
सोबतच कॉन्स्टेबल गीते आणि कराड गँग मधील नवीन सदस्य बालाजी तांदळे जे व्हिडिओमध्ये दिसत आहेत त्यांच्यावर आता पोलीस प्रशासन काय कारवाई करतं ते पाहणं महत्वाचं ठरणार आहे. 29 नोव्हेंबरला प्रकल्प अधिकारी शिंदे यांना सकाळी चाटेच्या कार्यालयातून धमकी दिल्यानंतर त्याच दिवशी दुपारी सुदर्शन घुले मस्साजोग येथील आवादा कंपनीच्या कार्यालयात गेला होता आणि त्यानं अधिकाऱ्याला पुन्हा धमकी दिली होती. त्यानंतर 6 डिसेंबरला कार्यालयाच्या आवारात दोन गटात मारहाणी झाली होती. तिथं सरपंच santosh deshmukh देखील हजर होते, ज्याचं रूपांतर 9 डिसेंबरला santosh deshmukh यांच्या निर्घृण हत्येत झालं. त्यामुळे खंडणी आणि हत्या प्रकरणाचा संबंध आता जवळपास स्पष्ट झालाय. वाल्मिक कराडसह सर्व आरोपी मागील दिवसांपासून एकमेकांच्या संपर्कात होते. त्यांनी खंडणीचा कट एकत्र रचला हे देखील दिसून येत आहे आणि सरपंच santosh deshmukh त्याला अडथळा ठरत होता म्हणून त्याचा खून करण्यात आला. संबंधित सीसीटीव्ही सीआयडीने ताब्यात घेतले असून आता कोर्टामध्ये एक महत्वाचा पुरावा म्हणून तो सादर करण्यात येईल, कारण या व्हिडिओमध्ये सर्व आरोपी एकत्र दिसतात आणि त्यांनी एकत्र मिळूनच सर्व प्लॅनिंग केल्याचं हळूहळू उघड होत आहे. इतरही काही डिजिटल पुरावे सीआयडी जमा करते, ज्यामुळे वाल्मिक कराडचा या प्रकरणात स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न अयशस्वी होईल. समाज माध्यमावर हा सीसीटीव्ही व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया, भाजप नेते प्रवीण दरेकर, ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या असून व्हिडिओ पाहून मी अक्षरशः शॉक झाले. पोलीस यंत्रणा तर मॅनेज आहे, पण आता देवच न्याय करेल. हा 100% कट होता असं आता दिसतंय, असं अंजली दमानिया म्हणाल्यात. तर हे आतापर्यंत समोर कसं आलं नाही, या संदर्भात कोणाचा दबाव होता का, अशी शंका सुषमा अंधारे यांनी व्यक्त केली. आता या संदर्भात कारवाई करून सर्व जुन्या आणि नव्या आरोपींना कठोर शिक्षा व्हावी यासाठी पावलं उचलणं गरजेचं असल्याचं प्रवीण दरेकरांनी म्हटलंय. तर आता या आरोपींना सोडू नका, तसेच आरोपी इतक्या दिवस कोणाच्या संपर्कात होते याचाही शोध घ्या. राज्य सरकारमधील त्या मंत्र्याचीही पोलिसांनी चौकशी केली पाहिजे असं मराठा आंदोलक मनोज जरांगे म्हणाले. तर पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील यांना सुद्धा या प्रकरणातील सह आरोपी करण्यात यावं अशी मागणी सुरेश धस यांनी केली आहे. सरपंच santosh deshmukh यांच्या निर्घृण हत्येचा खरा मास्टर माइंड सुदर्शन घुले नाही तर वाल्मिक कराडच आहे का? यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.